आज आपल्या फुरसुंगी उरुळी देवाची परिसरामध्ये या ठिकाणी देशप्रेमी नागरिकांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. रक्तदान शिबिर चालू आहे. जास्तीत जास्त युवकांनी या रक्तदानामध्ये सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी आपण सीमेवर जाऊन लढू शकत नसलो तरी अ, आपण रक्तदान करून सीमेवरील जवानांना आपण त्याचप्रमाणे देशाच्या प्रती आपली कृतज्ञता, त्याचप्रमाणे देशप्रेम व्यक्त करू शकतो. या ठिकाणी जो खून देश के काम ना आए वो खून किस काम का, या म्हणीप्रमाणे आज सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी होत आहेत. सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे आपल्या देशाचं अ, सैन्य आहे, त्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारत पाक युद्धात जे जे या ठिकाणी आपले सर्व जवान या ठिकाणी सहभागी झाले, त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि सर्व फुरसुंगी उरुळीतील समाज, या ठिकाणी जनता ही अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो निर्णय घेतला ऑपरेशन सिंदूरचा आणि जे अ, यु- युद्ध पुकारलेले आहे, त्याच्याशी त्याच्या मागे ठामपणे उभे आहेत, या निमित्तानं मी सांगतो.
भारत वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय! मातरम! मातरम! जय! जय!